Satara Lok Sabha मतदारसंघाचे विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांनी कराडच्या नगरपालिका शाळा नंबर तीन मध्ये सहकुटुंब मतदान केले. नागरिकांनी मतदानाचा पवित्र हक्क बजवावा व आपला प्रश्न सोडवणारा माणूस दिल्लीला पाठवावा अशी प्रतिक्रिया पाटील यांनी दिली आहे.
Preview, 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 preview.
लोकशाहीमध्ये संविधानानं अठरा वर्षावरील प्रत्येक व्यक्तीला मतदानाचा जो हक्क दिला आहे, ज्यातून लोकशाहीमध्ये संपूर्ण देशाची जडणघडण बांधता येते, तो महत्त्वाचा दिवस आहे. शक्यतो प्रत्येकाने येऊन या ठिकाणी आपला मतदानाचा हक्क बजवावा आणि आपल्या भविष्यामध्ये आपली सहानुभूती आणि प्रेरणा बाळगून दिल्लीमध्ये जाऊन आपल्या मतदारसंघातील प्रश्न उत्तम सोडवणाऱ्या माणसाची निवड करावी आणि आपला मतदान हक्क जरूर बजवावा, एवढीच विनंती आपण सर्वांना करतो. धन्यवाद. आपणा सर्वांना शुभेच्छा.
पण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या उमेदवाराचा प्रचार केलेला आहे, काय स्थिती राहील?
त्याने प्रचारात काही सांगता येत नाही. प्रत्येकानं आपापल्या आवडीच्या उमेदवाराला मत द्यावं आणि आपला योग्य तो प्रतिनिधी लोकसभेत पाठवावा, एवढंच माझं मत आहे. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.